दिवाळीमध्ये देवळात आम्ही दिवेसुद्धा लावतो. दिवाळीमध्ये देवळात आम्ही दिवेसुद्धा लावतो. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आई सोमजाईचं रूप डोळे भरून पाहतो. मग आम्ही रथोत्सवाची वाट बघतो. मग आम्ही रथोत्सवाची वाट बघतो. आईच्या भेटीसाठी आमचा चाकरमानी मुंबई पुण्यावरून येतो. जर श्रीवर्धन तालुका हा एक मुकुट आहे तर दिवेआगर आणि हरेश्वर त्या मुकुटावरील आहे हिरा. श्रीवर्धन तालुका हा एक मुकुट आहे तर त्या मुकुटावरील दिवेआगर आणि हरेश्वर हा एक हिरा. त्या मुंबई पुण्यापेक्षा आमचा श्रीवर्धन कधीही बरा.
श्रीवर्धनची ग्रामदेवता आई सोमजाई मातेवर रचलेली ही कविता श्रीवर्धनमधीलच एका तरुणाने सादर केलेली आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या रायगड जिल्हा कवी संमेलन व गझल मुशायरा या कार्यक्रमामध्ये नुकताच श्रीवर्धनमध्ये हा कार्यक्रम पार पडला असून श्रीवर्धन येथील पळदे कॅटरस या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी रायगड जिल्ह्यातील नामवंत कवी, त्याचबरोबर श्रीवर्धनमधील देखील काही कविताकार यांनी आपल्या कविता सादर केल्या आहेत. या कविता आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मी सावंत तवसाळकर, आपण पाहताय Advance Shrivardhan.
बांधावरी नाही आता पावलांचे ठसे, सुकटीच कालवण रेशनच्या भातावर, रेशनच्या भातावर, पेज नव्याच्या भाताची होती खूप कसदार, होती खूप कसदार, खुळखुळू आकडीचे, खुळखुळू आकडीचे, नाही घुंगरू वाजत, चार वाढली बांधाला नाही कुणीच कापत, चार वाढली बांधाला नाही कुणीच कापत, जरी वाढल गवात उभ्या शेतात हे सार, उभ्या शेतात हे सार, राही शेतात शाबूत नाही खाण्या गुर ढोर, नाही खाण्या गुर ढोर, नाही गोठ्यात वासरू, नाही बैल नाही गाय. कविमन हळहळतय, कविमन शेतकरी आहे. नाही गोठ्यात वासरू, नाही बैल नाही गाय, नाही सकस आहार, दूध दही नाही साय.
नद्या नाले ओढे वृक्षवेली यांची साथ त्याशी.
मंदिराशी भेट देता महती कळते देवदेवतांची. मंदिराशी भेट देता महती कळते देवदेवतांची. पावनभूमी ही अशी परशुरामाची. रायगड रत्नागिरी ठाणे पालघर संगे सिंधुदुर्ग. रायगड रत्नागिरी ठाणे पालघर संगे सिंधुदुर्ग. देवाची देणगी जणू वसला पृथ्वीवरचा स्वर्ग.
पाय तुमचे कापसाचे लाख काटे आणि काचा मी इथे तुडवून आलो. लाख काटे आणि काचा मी इथे तुडवून आलो. ठरवून या भावनांचा भाव जेव्हा पाडला तू, जसा शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव पाडला जातो तसा की ठरवून या भावनांचा भाव जेव्हा पाडला तू, मी तुझ्या दारापुढे त्या भावना फेकून आलो. मी तुझ्या दारापुढे त्या भावना फेकून आलो. पुढचा शेर बघा की सातबारा कोणताही यापुढे रडणार नाही. की सातबारा कोणताही यापुढे रडणार नाही, त्या व्यवस्थेच्या गळ्याचे माप मी घेऊन आलो.
संगतीने माणसांच्या बदलते हो श्वान सुद्धा, नीतिमत्ता माणसांची का अशी कोमात आहे? संगतीने माणसांच्या बदलते हो श्वान सुद्धा, नीतिमत्ता माणसांची का अशी कोमात आहे? आणि एकदा जर सोडले तर येत नसते ती फिरून, एकदा जर सोडले तर येत नसते ती फिरुनी, स्वाभिमानी मानिनी ती वाघिणीची जात आहे.
कारण पैसा खर्च असतो आणि आमच्यासारख्या पुढाऱ्यांना काय त्यातनं मिळणार नसतं, कॉन्ट्रॅक्टरला काय मिळणार नसतं. परंतु जेव्हा शेवटचा व्यक्तीसुद्धा तो निघून जातो ज्यावेळेला तिथे शहरामध्ये, त्यावेळेला ते रस्ता बांधतात, करोड रुपयाचा रस्ता बांधतात, त्यात कॉन्ट्रॅक्टरची मजा होते, आमच्यासारख्या राजकारण्यांची मजा होते, त्यांना काय दररोज सांगतात. तर या दोन कविता म्हणजे असं आहे, ए सडक ए सडक तू अभी आई, ए सडक तू अभी आई, अब तो गाव का हर एक आदमी शहर चला गया है. दोन ओळींची कविता आहे फक्त. किती त्यात आहे बघा, कॉन्ट्रॅक्टरचा मुजोरपणा, राजकीय माणसांचा मुजोरपणा, गर्विष्ठपणा की त्यांच्या हपापलेले काय आणि सर्वसामान्यांची हतबलता त्यात नाही कळते. किती दोन ओळीत कविता, किती तुम्ही त्यात अर्थ घेऊ शकता. दुसरे त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक कवी एक ओळींची सुद्धा कविता आहे. मग तो कवी माहिती नाही की आपण बघतो बघ, काय काहींचं दुर्भाग्य असं असतं की बाबा आपण आता आहोत की आपण वाटतो नाही चला माझं सेकंड होम मला घ्यायचं आहे, मला फार्म हाऊस बनवायचं आहे. पण त्या काहींच्या नशिबात दुर्दैवाने असं असतं की आयुष्यभर त्या चाळीत स्वतःच्या किंवा भाड्यानेच राहतात. कुठेतरी वाटत असतं स्वतःचं असं, पण त्यांच्या दुर्भाग्याने ते होऊ शकत नाही.
परंतु कधी होतं त्यांना स्वतः जमीनदार कधी होतात? ज्यावेळेला तो माणूस मरतो, त्याचा अंत्यसंस्कार होतो, तेवढी जागा त्याची होते. मुस्लिम समाजमध्ये सहा फुटाचा खड्डा त्याला होतो. त्यावर काय कवीने दिलंय? ए मौत तूने मुझे जमीनदार बना दिया. एका ओळीची कविता, ए मौत तूने मुझे जमीनदार बना दिया. किती महत्वाचं आहे. मी एका ओळीत सुद्धा तुम्ही ओळीत समजून करू शकता. जास्त काही आता बोलत नाही, बोलण्यासारखं भरपूर झालं आहे. फक्त एक माझी छोटी चारोळी आहे ती म्हणतो की कवीने कसं वागलं पाहिजे. कवीने कवितेला हळूवार स्पर्शाने जाग आणली. कवीने कवितेला हळूवार स्पर्शाने जाग आणली आणि ती स्पर्शवेळी बहरतच गेली, बहरतच गेली, बहरत. धन्यवाद.